मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह exam हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण बघू शकता, 22 जून 2018ची ही बातमी आहे आणि बातमी संपूर्ण आपल्यासमोर आहे. ही बातमी पवित्र प्रणाली आणि खाजगी शाळांमधील शिक्षक भरतीच्या संबंधीची बातमी आहे. शिक्षक भरती संबंधीची ही संपूर्ण बातमी आहे. तर वर्षातून दोन वेळा होईल शिक्षण सेवकाची भरती. वर्षातून दोन वेळा शिक्षण सेवकाची भरती होणार आहे आणि राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षक भरतीची दोन दोरी आता सरकारच्या हाती आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे खाजगी शाळेतील शिक्षक भरती करण्याचा बराच काळापासून रखडलेला निर्णय बुधवारी लागू केला. या बदलामुळे शिक्षक भरतीतील खाजगी शाळा संस्थाचालकाचा हस्तक्षेप यापुढे बंद होणार आहे आणि यामुळे शिक्षण सम्राटांना मोठा हादरा बसल्याने मानले जात आहे. दरवर्षी मेमध्ये खाजगी शाळात शिक्षक भरती होईल आणि शिक्षण सेवकाची नियुक्ती कोणत्या संस्थेवर होईल याबाबत नियंत्रण सरकारकडे असेल. समायोजनानंतर वर्षातून दोन वेळा शिक्षण सेवकाची भरती होईल. त्यासाठी दरवर्षी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा घेतली जाणार आहे. जिल्ह्यातील भरतीची प्रक्रिया जिल्हा परिषद मुख्याधिकारी आणि पालिका क्षेत्रातील मनपा आयुक्त हे करणार आहेत. खाजगी शाळांना सरकार अनुदान देते, मात्र संस्था शिक्षक भरती करते. संस्थाचालक नातेवाईक व तसेच मोठ्या रक्कम घेऊन शिक्षक भरती करतात. याबाबत शिक्षण विभागाकडे हजारो तक्रारी आल्या होत्या. या अनुषंगाने आता खाजगी शाळांमधील शिक्षकांची भरतीसुद्धा राज्य सरकार हे पवित्रमार्फत करणार आहे. तर भरती नेमकी कशी होईल? सर्व खाजगी शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा दरवर्षी 1 जानेवारी ते 1 ऑक्टोबर रोजी रिक्त पदाची माहिती सरळ आणि पवित्र प्रणालीवर नोंदवतील आणि प्रत्येक संस्थेत स्वतंत्र लॉग इन नंबर दिला जाईल. शिक्षणाधिकारी बिंदू नामावली तपासतील. त्यानंतर संस्थेस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करता येईल. जाहिरातीनुसार पात्र उमेदवार पवित्र प्रणालीवर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुणासह अर्ज भरतील आणि जाहिरातीचा कालावधी संपल्यानंतर शिक्षण संचालक निवडलेल्या उमेदवाराची सूची संकेतस्थळावर जाहीर करतील. नंतर उमेदवारांच्या कागदपत्राची छाननी होईल. छाननीनंतर उच्चतम गुणवत्ताप्राप्त उमेदवारांना ईमेलद्वारे संस्थेकडून पत्र जाईल आणि विहित मुदतीत शाळेच्या मुख्याध्यापक पवित्र संगणक प्रणालीवर शिक्षक सेवकास रुजू करून घेईल. अशा प्रकारची ही सर्वसाधारण प्रक्रिया शिक्षक भरतीची राहणार आहे. अल्पसंख्याक संस्था किंवा अल्पसंख्याक वर्ग ज्या शाळेकडे आहेत त्या शाळेला यामधून वगळण्यात आलेलं आहे. शिक्षक लवकरच द्या. खाजगी संस्थात शिक्षक भरती सरकारने करण्यास आमची काही हरकत नाही, परंतु 2013पासून शिक्षक भरती बंद आहे. शिक्षक लवकर द्या, इतकीच आमची मागणी आहे. या निर्णयाचे स्वागत आहे, असे रयत संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील सातारा यांनी म्हटलेलं आहे. अशी आहे पवित्र संगणक प्रणाली. शिक्षण विभागाने शिक्षक भरतीसाठी पवित्र नावाची विशेष संगणक प्रणाली विकसित केली आहे. ती राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानास पात्र घोषित, विना अनुदानित प्राथमिक, उच्च माध्यमिक आणि विद्यालयातील शिक्षक सेवक भरती प्रक्रियेस यंदापासून ही लागू राहणार आहे. तर अशा आशयाची संपूर्ण बातमी आहे. शिक्षक भरतीशी संबंधित बातमी असल्याकारणाने आपल्या या चॅनलवर पुन्हा एकदा मी ही बातमी आपल्यासाठी शेअर करत आहे, प्रसारित करत आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.